नमस्कार, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता नेहमीप्रमाणे कला आणि अद्वैतमध्ये वाद सुरू असतात. तेवढ्यात मात्र कलाला तो काहीतरी सांगायला जातो, तेवढ्यात त्याचा तोल मात्र कलावर जातो आणि कला त्याच्यावर ओरडते की काय चाललं आहे तुझं, तू काय आज आजारपणामध्ये जास्तच रोमॅन्टिक होतो आहे का? आता मात्र अद्वैत अजूनच चिडतो आणि तो तिला ओढत ओढत आरशासमोर आणतो आणि तो म्हणतो, बघ जरा आरशात बघ. आणि त्यावर ती म्हणते, काय बघू? तेव्हा तो म्हणतो, बघ जरा आरशात एकदा तुझा चेहरा बघ, मी आणि तुझ्याबरोबर रोमॅन्टिक, असं म्हणून तो तिथनं तिला हाडतूड करून निघून जातो. दुसरीकडे मात्र पुन्हा तो बेडवर बसतो आणि पुन्हा त्यांच्यात तो वाद सुरू असतो. आणि आता अद्वैत बेडवर बसल्यावर पुन्हा कलाचा मात्र तोल जातो आणि कला म्हणते, हो ना, आता माझ्या चेहऱ्यामध्ये काही एवढा इंटरेस्ट नाही ना, मग आता काय परत रोमॅन्टिक होतो आहे आणि काय सारखी पडापडी चालली आहे, जरा गपचूप बस इथे, अजिबात आवाज करायचा नाही, आराम करायचा फक्त, असं म्हणून त्याला शांतपणे तिथे बसायला लावते. त्याच्या मागे सगळ्या उशा लावते आणि त्याला छान टेकून बसायला लावते. परंतु अद्वैत मात्र खूप चिडचिड करत असतो आणि एकदम गप्प बसायचं, मी खाली जाऊन दूध घेऊन येते. पण तो दूध प्यायला नकार देतो, तरीसुद्धा ती म्हणते, सांगितलं ना एकदा दूध प्यायचं. आणि ती मात्र जेव्हा त्याच्याकडे पाठ करते तेव्हा लगेच तो मोबाईलला हात लावतो, म्हणून ती जोरात ओरडते, मोबाईलला तर अजिबात हात लावायचा नाही, आले मी 5 मिनिटात दूध घेऊन, असं म्हणून ती खाली किचनमध्ये निघून जाते. आणि इकडे जाताना मात्र अद्वैत तिच्यावर चिडचिड करत असतो. दुसरीकडे ती किचनमध्ये पोचल्यावर संगीता तिथे काम करत असते. संगीता तिला विचारू लागते, काय गं कले, काय झालं? तेव्हा ती सांगू लागते, आई खरंच अशक्य आहे आणि हा चांदेकर तर ना काय सांगू तुला, मला तर ह्या घरामध्ये कधी कसं वागायचं ना तेच कळत नाही आणि त्याला दूध देऊन येते, असं म्हणून ती दुधाचा ग्लास घेऊन निघून जाते. इकडे मात्र संगीताच्या डोक्यामध्ये कल्पना येते आणि ती सुद्धा कलाच्या मागोमाग जाते. कला रूममध्ये पोचल्यावर संगीता मात्र रूमच्या बाहेरच उभी राहून सगळा काही प्रकार बघत असते. इकडे कला आता त्याला म्हणते की हे दूध पिऊन घे, तेव्हा तो नकार देतो आणि औषधं पण खायची आहे सांगतो. तर तो म्हणतो, मला औषध अजिबात आवडत नाही आणि मी खाणार नाही. आता मात्र कला म्हणते, औषधं कोणालाच आवडत नसतात, पण जर खाल्ली नाही तर बरं होणार नाही आणि असं म्हणून चल पटकन आ कर. आणि तो आ करतो बोलायच्या नादामध्ये, तेवढ्यात पटकन कला त्याच्या तोंडामध्ये गोळी टाकून देते आणि तो खूपच चिडायला लागतो की मला गोळी आवडत नाही आणि तू मुद्दामून करते मला असं गेम चेंज करून गोळ्या वगैरे खाऊ घालते, आता तर मी दूध अजिबात पिणार नाही. आणि हा सगळा प्रकार आपली मुलगी जावायला कसा दम देते आहे हे सगळं बघून आता कलाला मात्र फारच टेन्शन येत असतं आणि संगीता मात्र डोक्याला हात लावून घेते की काय चाललं आहे या मुलीचं, काय करू मी हिला. दुसरीकडे मात्र आता दूध प्यायला तो खूपच नकार देत असतो, म्हणून आता कला मात्र त्याचे दोन्ही हात आपल्या पायाने दाबते आणि एका हाताने नाक धरते आणि दुसऱ्या हाताने दुधाचा ग्लास त्याला पाजते. तेव्हा आता अजूनच संगीताला हसू पण येतं आणि टेन्शन पण येतं की काही खरं नाही यांचं. त्यानंतर मात्र आता अद्वैत म्हणतो, काय चाललं आहे तुझं? तेव्हा आता कला म्हणते, तुला समजलं ना, तू जर आत्ता दूध पिलं नाही तर मी काय काय करेन ना लक्षात ठेव. गपचूप हे दूध पण प्यायचं आणि सगळी औषधं पण खायची. त्रास जर दिलास ना तर बघच. आणि बेडवर एक पाय ठेवून अगदी त्याच्यावर दादागिरी करू लागते. आणि हा सगळा प्रकार बघून आता अद्वैतही खूप घाबरतो आणि म्हणतो, हां मी पिल दूध. त्यानंतर तो दुधाचा ग्लास घेतो. त्यानंतर कला म्हणते, आणि गपचूप झोपून घ्यायचं, हे बघ मी AC लावला आहे आणि मोबाईल लॅपटॉपला तर अजिबात हात लावायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इथून गेल्यानंतर जराही उठायचं नाही. दुपारी थोड्या वेळाने मी तुला बोलवायला येईल आणि जेवायला घेऊन जाईल आणि जे ताटामध्ये वाढलं आहे ते गपचूप खायचं. नाटकं केली तर खाली सगळ्यांसमोर पुन्हा तुझं नाक दाबून सगळं तुझ्या तोंडामध्ये घालेल, असं म्हणून त्याला धमकावून तिथून बाहेर पडते. त्यानंतरही जेव्हा ती पुन्हा फिरते तेव्हा पुन्हा अद्वैतला सांगते की मोबाईलला हात लावायचा नाही, गपचूप आराम करायचा, बाकी काही करायचं नाही. आणि आता ती मात्र डोक्याला हात लावून तिथून बाहेर पडते. बाहेर पडल्यावर मात्र संगीता तिला रूमच्या बाजूला ओढून घेते आणि ती म्हणते, काय गं, काय चाललं आहे तुझं, कशी वागते तू जावई बापूंबरोबर? तर तेव्हा ती म्हणते, तुला फार दया येते ना त्याची, बघ अजूनही आता तो माझ्या पाठीमागे माझ्या नावाने पुटपुट करत असेल. आणि तेव्हा मात्र संगीता वाकून बघते तर खरंचच अद्वैत कलाच्या नावाने बडबड करत असतो की देवा उचल बाबा, मला नाही या खरेला. आणि हे बघून मात्र आता संगीताला हसू आवरत नाही. त्यानंतर कलासुद्धा खूप हसू लागते. तेव्हा मात्र त्या दोघीजणी बोलू लागतात आणि आता संगीता पुन्हा त्यांच्या नात्याला कसं सांभाळायचं हे तिला सांगत असते. परंतु ती म्हणते, आई तू काय वसा घेतला आहे का गं आमचं नातं सांभाळायचं? तुला काय माहीत नाही हा अद्वैत कसा आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, हो तो कसा आहे ते जाऊ दे, पण तू पण किती हट्टी आहे ते बघ की तुझ्यामध्ये जर 10 वाईट गुण असेल तर त्यांच्यातही असले तर काय, मी म्हणणार नाही की ते सर्व गुण संपन्न आहे, पण जरा त्यांना तू ओळख. तूच आत्ता म्हटली ना की ते तुझ्या मागे पुटपुट करत असतील, तर बघ खरंच तसं निघालं, म्हणजे तुम्ही एकमेकांना खूप चांगलं ओळखता. मग आता थोडा तर विचार कर जरा. तरीसुद्धा पुन्हा कला तिच्यावर वैतागून म्हणते की आई तुझं तर हे सारखं तेच चाललं आहे. म्हणून आता पुन्हा संगीता डोक्याला हात लावते आणि ती म्हणते, जाऊ दे, जाते मी, मला जायचे स्वयंपाकघरात आणि हे सगळं तुझ्यामुळे होत आहे, असं म्हणून तिथून वैतागून निघून जाते. इकडे मात्र अद्वैतचा सकाळी सकाळी फोन वाजतो आणि फोन वाजल्यावर हे शर्मा साहेब का फोन करता आहे असं तो म्हणतो आणि तेवढ्यात मोबाईल हातात घेतल्यावर 8 वाजले हे त्याला कळतं आणि तो जोरात ओरडतो, 8 वाजले. आणि दोघांच्या मध्ये जी साडी लावलेली असते ती बाजूला करून आता कलाशी बोलत असतो, तू मला उठवलं का नाहीस आणि बघ किती उशीर झाला, तुला माहिती आहे ना मला अजिबात उशीर झालेला चालत नाही, मी कधी ऑफिसमध्ये उशिरा जात नाही आणि कोणी उशिरा आलेलंही मला आवडत नाही, मग तू असं का केलं? तेव्हा मात्र कला आता त्याला पुन्हा झोपवते, गपचूप झोपायचं, 10 वाजेपर्यंत झोपायचं आहे किंवा 12 वाजू दे, काही का होईना पण तू आज आरामच करायचा आहे. तरीसुद्धा तो म्हणतो नाही, मला आराम वगैरे करायचा नाही, मला खूप आराम झाला. एक तर तुझ्याकडं 2च ऑप्शन आहे, एक तर तू मला ऑफिसला जाऊन काम करू दे, नाहीतर माझा लॅपटॉप आणून दे, मी घरात बसून काम करणार, बोल पटकन, लवकर बोल. आणि असं म्हणून आता कलाही वैतागते आणि ती म्हणते ठीक आहे, आणते तुझा लॅपटॉप. आणि असं म्हणून ती खाली निघून जाते. इकडे मात्र विचारातच पडलेली असते, अशक्य आहे हे सगळं. आणि विचार करता करता तिथे हॉलमध्ये आबा आणि राहुल बसलेला असतो. तेवढ्यात मात्र आता कलाचं लक्ष घरात असलेल्या वायफायकडे जातं आणि तिला एक आयडिया सुचते. ती वायफायकडे जाते आणि वायफायचं स्विच बंद करते. हे मात्र सगळं आबा बघत असतात, परंतु आबा तिला काहीच बोलत नाही आणि कुठला प्रश्नही विचारत नाही. दुसरीकडे मात्र आता वायफाय बंद केल्यामुळे अद्वैत तयार होऊन होतो, फ्रेशही होतो आणि त्यानंतर लॅपटॉप घेऊन बसतो. परंतु वायफाय बंद झाल्यामुळे त्याला काहीच काम करता येत नाही आणि तो खूप चिडचिड करतो की आजच काय झालं आहे या वायफायला, काहीच कळत नाही. आणि दुसरीकडे नैना खाली उतरून येते आणि नैना म्हणते, राहुल बघ ना रे, केव्हापासून नेटवर्कच चालत नाही आहे, खूप बोर होत आहे. तेव्हा राहुल म्हणतो, हो ना, मीही तोच विचार करतो आहे, का चालत नाही. मग लगेच कला कबूल करते की सॉरी तुम्हाला त्रास झाला, पण काय आहे ना, अद्वैत घरात पण खूपच काम करत बसतो आणि त्याला आराम मिळावा म्हणून मी वायफाय बंद केलं. तर लगेचच नैना आबांसमोर म्हणते, हो का, अद्वैतची तब्येत बरी होणं जास्त गरजेचं आहे, आम्ही करू थोडा वेळ ॲडजस्ट. असं म्हणून दोघंही शांत होतात. इकडे मात्र आबा म्हणतात, मग तू बरोबरच केलं आहे, त्याला कामाची सवय आहे, तो काही शांत बसणार नाही आणि तू अगदीच योग्य केलं. तेव्हा मात्र आता राहुल म्हणतो, आबा जर तुमची इच्छा असेल तर अद्वैतला आराम करू द्या, मी जातो ऑफिसमध्ये. तेव्हा आबा म्हणतात, तुला माहिती आहे ना की अद्वैत सगळे डिसिजन घेतो आणि तू मनाने काही करायला जाऊ नको. असं म्हटल्यावर राहुलला पुन्हा राग येतो आणि राहुल आणि नयना आपल्या रूममध्ये निघून जातात. दुसरीकडे रोहिणी मात्र सरोजला भेटायला ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती पुन्हा सरोजचे कान भरत असते. तेव्हा मात्र सरोज तिला म्हणते, हे बघ, मला माहिती आहे की तू इथे माझे कान भरायला आलेले आहे, त्यामुळे एवढंही मला कळत नाही असं तुला वाटू देऊ नको. तर मात्र रोहिणी म्हणते, हो तुझं कसं आहे आणि तुझंच काय, घरातल्या सगळ्यांचं कसं झालं आहे, मीला एकदा कानफाट्या नाव पडलं आहे ना तर सगळ्यांना तसंच वाटतं, पण मला खरंच तुझ्या बाजूने अगदी फारच वाईट वाटतं गं, आपण काहीतरी करायलाच हवं, असं ती म्हणू लागते. इकडे मात्र अद्वैत खूप वैतागतो की अजून नेटवर्कही काम करत नाही आणि कॉफी का आली नाही म्हणून जोरातच कॉफी कॉफी म्हणून ओरडत असतो. तर मात्र आता आबा किचनमध्ये येता आणि कलाला विचारता, काय झालं आहे कला? तेव्हा कला सांगू लागते, काही नाही आबा, त्याला कॉफी पाहिजे आहे आणि आज त्याला मी काम करू दिलं नाही ना, त्यामुळे तो चिडचिड करतो आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी त्याला समजावते, असं म्हणून आबा मी येते, त्याला कॉफी हवी आहे, आणि ती लगेचच कॉफी द्यायला निघून जाते. इकडे मात्र त्याला खूपच खोकला लागतो आणि तेवढ्यात कला तिथे पोचते आणि ती म्हणते, एवढं कशाला ओरडतो आहे आणि बघ ओरडल्यामुळे तुला किती खोकला येतो आहे. तेव्हा तो म्हणतो, काय खोकला येतो आहे म्हणजे काय, इतका वेळ लागतो का कॉफीला? तुला माहीत आहे ना मला कधी कॉफी लागते, कधी ब्रेकफास्ट लागतो, मी कधी ऑफिसला जातो. इतक्या महिन्यात तुला एवढंसुद्धा कळलं नाही का, काही समजलं नाही का, अशी तू खूप बडबड करतो. तेव्हा कला म्हणते, आता आणलेली कॉफी पिऊन घे, नाहीतर ती पण थंड होईल. त्यानंतर अद्वैत कॉफीकडे बघतो आणि म्हणतो, हे काय फक्त कॉफीच, ब्रेकफास्ट नाही आणला? तर आता पुढे त्याला काय बोलण्याऐवजी कला स्वतःच म्हणते, हो बाबा जाते आणि आणते, पण तू जरा शांत हो. आणि त्यानंतर ती खाली निघून जाते आणि पुन्हा नेटवर्क चालत नाही म्हणून अद्वैत वैतागून जातो. दुसरीकडे डायनिंग टेबलवर आबा बसलेलेच असतात आणि त्यांना बघून मात्र आता कला तिथेच जाते आणि डायनिंग टेबलवरनं चमचा घेते आणि आबांना विचारते, आबा काय झालं, तुम्ही अजून इथंच बसले आहात? तेव्हा ते म्हणतात, काय झालं गं, त्याला बरं वाटतं आहे ना, तो काय एवढा ओरडत होता? तेव्हा ती सांगते की आबा खरंच काय नाही, त्याला आज काम करू दिलं नाही ना, त्यामुळे तो खूप चिडचिड करतो आहे, पण तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि आता त्याला भूक लागली आहे, त्यामुळे मी त्याला लवकर ब्रेकफास्ट देऊन येते. तेव्हा आबा होकार देतात आणि किचनमध्ये जाऊन मात्र कला त्याची पोह्याची प्लेट भरते आणि वरती जाऊन त्याला पोहे नेऊन देते. दुसरीकडे मात्र रोहिणी आणि सरोज बोलत असतात. तेव्हा रोहिणी म्हणते, हे बघ, तू माझ्यापासून किती लपवलं ना तरीसुद्धा तू दिलेला कॉफीचा मग नाकारून अद्वैतनी खरेच्या हातची कॉफी पिली हे मी बघितलेलं आहे. त्यामुळे तेव्हा तुझं जे तोंड पडलं होतं ना ते मी चांगलं बघितलेलं आहे, हे तू नाकारू शकत नाही. आपल्याला या दोघींना घरातनं काढायलाच पाहिजे, काहीतरी करायला हवं. तेव्हा मात्र सरोज म्हणते, अगदी बरोबर आहे, काहीतरी तर करायलाच हवं आणि असं काहीतरी करायला हवं ना की या दोघांच्या नात्यामध्ये पण दुरावा येईल आणि आपल्या घरातल्या त्या दोन बायका पण कायमच्या निघून जातील. आणि हे ऐकल्यावर मात्र आता रोहिणीला पण फारच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता कला आपलं काम झाल्यावर डायनिंग टेबलवर भाजी चिरत बसते. भाजी चिरताना मात्र ती विचार करू लागते की अद्वैत खरंच अशक्य आहे, कसं करू त्याचं मी मला तेच समजत नाही. एक दिवस काम काय करू दिलं नाही तर तो किती चिडचिड करतो आणि जराही आराम करत नाही, असं ती मनाशी विचारच करत असते. देवा सोडव मला ह्याच्यातनं, असं म्हणत असते.
पुढील भागात आपण बघणार आहोत की आईच्या मायेने मी तुम्हाला एक घास भरवू का असं संगीता अद्वैतला म्हणते आणि अद्वैत होकार देतो. त्यानंतर अद्वैतला ती घास भरवते आणि ती उठून जाताना मात्र अद्वैत तिला आई म्हणून आवाज देतो आणि कलाला मात्र खूप बरं वाटतं. त्यानंतर संगीतालाही खूप आनंद होतो आणि संगीता आता बाहेर आल्यावर कलाला समजून सांगते की तू एकदा फक्त मान्य कर आणि हे तुझं नातं तू स्वतः स्वीकार. आणि तू म्हणते ना की जावई बापू असं वागतात, तर त्यामागे खरंच एक मोठं कारण आहे, ते तुला चांगलंच माहिती आहे. ते म्हणजे त्यांची लग्नात झालेली फसवणूक. त्यांना यातून तूच बाहेर काढू शकते. तेव्हा मात्र आता कला अद्वैतकडे बघते आणि मंगळसूत्र हातात घेऊन म्हणते, मी आज मान्य करते की मी खरंच कला अद्वैत चांदेकर आहे आणि मी आमचं नातं मान्य करते, असं म्हणून ती अद्वैतकडे बघून छान अशी स्माईल देते आणि संगीताला पण हा तिचा निर्णय ऐकून खूपच आनंद होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.